जे फायरब्रँड नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये विविध संघटनांच्या वतीनं महाएल्गार मोर्चा आयोजित केला आहे. तरी सर्व राज्यातील शेतकरी पुत्रांनी या लढ्यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, सहभागी व्हावं. महिनाभरापूर्वी अतिवृष्टीमुळे, सततच्या पावसामुळे तसेच ढगफुटीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं. यामध्ये जमिनीच्या जमिनी शेतकऱ्यांच्या खरडून गेल्या, हातातोंडाशी आलेली पिकं निसर्गाने हिरावून घेतली. सरकारने शब्द दिला होता की त्यांनी पाठीमागच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी सांगितलं की 32,000 कोटींची मदत त्यांनी जाहीर केली, परंतु ती त्यातली एक रुपयाही या शेतकऱ्यांना आतापर्यंत मिळाला नाही. त्यांनी सांगितलं होतं की दिवाळी गोड करू, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात एक रुपयाची देखील मदत यांनी केली नाही. सरकारने सत्तेत येण्यापूर्वी जाहीरनाम्यात सांगितलं होतं की आम्ही MSPचे 20% अनुदान वाढीव देऊ, त्यानंतर शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी करू, त्यानंतर नमो PM किसान योजनेचे 12,000चे 15,000 करू. मात्र शेतकऱ्यांचा ना GST कमी झाला, ना 12,000चे 15,000 झाले, ना कर्जमाफी झाली. मग शेतकऱ्यांसाठी नेमकं तुम्हाला कोणती योग्य वेळ हवी आहे? हीच योग्य वेळ, आमचं मत तर असं आहे की हीच योग्य वेळ आहे, यापेक्षा कोणती योग्य वेळ असणार आहे? शेतकरी आज संकटात आहे. शेतकऱ्यांच्या दिवाळी गोड शेतकऱ्यांची झालेली नाही, शेतकऱ्यांची भाऊबीज गोड झालेली नाही. मग तुम्ही शेतकऱ्यांची दिवाळी गोड करणार कधी आहे? पॅकेज 32,000 कोटींचं फसवं पॅकेज जाहीर केलं, मात्र त्यातलाही एक रुपयाची शेतकऱ्यांना मदत झाली नाही. मग नेमकं घोषणा फक्त कागदावरच करायच्या का? सोयाबीन असेल, कापूस असेल, याचे हमी भाव खरेदी केंद्र तुम्ही चालू करणार कधी? कमी भावाने सोयाबीन शेतकरी विकून मोकळे झाले. आज कापूस शेतकऱ्यांच्या घरात आलेला आहे, मात्र हमी भावात केंद्र चालू नसल्यामुळं व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची लूट होत आहे. सगळीकडून शेतकरी भरला जात असताना राज्यातील सत्ताधारी गप आहे. राज्यातील सत्तेतील मस्त मंत्री हे देखील शेतकऱ्यांच्या वारंवार ह्या त्या कारणाने जखमेवर मीठ चोळण्याचं काम सत्तेतील मंत्री करत आहे. विरोधक देखील सध्या झोपेचं सोंग घेण्याची परिस्थिती सध्या राज्यामध्ये आहे. अशा वेळी सर्व शेतकरी नेत्यांनी एकत्र येऊन नागपूर येथे 28 ऑक्टोबर रोजी एक महाएल्गार सरकारच्या विरोधात आयोजित केला आहे. तर त्या महाएल्गार पत्ता कापूस संशोधन केंद्राच्या बाजूचे मैदान, परसोडी, वर्धा रोड, जामठा, नागपूर येथे सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. मी येतोय, आपण देखील यावे विनंती.